ग्रामपंचायतीचे गटनेते किरण माळी, बाबासो चौगले, प्रकाश पाटील यांनी दिलेला शब्द पाळला. प्रत्येकास सरपंच आणि उपसरपंच पद द्यायचं व एक इतिहास घडवायचा असं ठरवल्याप्रमाणे या त्रिदेवांनी आप्पासाहेब पाटील यांची बिनविरोध निवड केली. प्रत्येकास पद देऊन त्यांचा सन्मान करणाऱ्या त्रिदेव गटनेत्यांनी आपली जबाबदारी व्यवस्थितरित्या पार पाडली, त्यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सरपंच जयश्री महापुरे यांनी काम पाहिले. उपसरपंच अशोक आर्गे यांनी नूतन उपसरपंच आप्पासाहेब पाटील यांचा सत्कार करून उपसरपंच पदाची खुर्ची बहाल केली. नूतन ग्रामपंचायत अधिकारी सौ सुषमा कांबळे, सदस्य विशाखा माळी, जयश्री जाधव, अरुणादेवी पाटील, स्मिता चौगले, पौर्णिमा भोसले, शुभांगी माळी, भारती पोद्दार, माधुरी गोदे, सदस्य अनिकेत चौगले, भरतेश्वर भोकरे, दाविद घाडगे, संभाजी मिसाळ, अजित देवमोरे, अमरजित बंडगर, सरपंच जयश्री महापुरे, अशोक आर्गे, विद्यमान उपसरपंच आप्पासाहेब पाटील तसेच यावेळी कुंभोजमधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यमान उपसरपंच आप्पासाहेब पाटील यांनी आमचे प्रतिनिधी सागर जमने यांच्याशी बोलताना सांगितले, माझ्याकडे कालावधी जरी कमी असला तरी कमी कालावधीत जास्त काम करून दाखवेन अशी ग्वाही दिली. आप्पासाहेब पाटील यांची निवड होताच कार्यकर्त्यांच्याकडून गुलालाची उधळण व फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. प्रतिनिधी सागर जमने, कुंभोज.